नमस्कार श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्णसंधी चालून आली आहे आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क येथे आहे श्री साई कृपेची आणि आनंदाची आत्मानुभूती पाच एकरमध्ये शंभर टक्के लिगल सर्व सोयींनीयुक्त रहिवासी प्लॉट्स रस्ते स्ट्रीट लाईट्स श्री महादेवाचं मंदिर निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर सगळं काही तयार अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित बारा मीटर आणि पंधरा मीटर डी पी रोड लगत विकसित प्लॉट्स आणि हो आपले श्रीसाई मंदिर शाळा मार्केट सर्व काही सप्त पाच मिनिटांच्या अंतरावर सुरक्षित गुंतवणूक तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स सुरक्षित शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण आजच बुकिंग करा मर्यादित प्लॉट्स उपलब्ध कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती